नका हाणू नका बघा, अशी नाही जास्त.
दाखव नाही तर मग लय मार.
काशीला दाखव आपला असं हात करून.
दाखव.
दाखव.
इकडे माझ्याकडे. ये.
बांग पाडता आत जाऊन.
हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. मला असं वाटतंय थोड्या दिवसांपूर्वीच्या एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की एक गुड न्यूज आहे. आता ती गुड न्यूज काय आहे आणि कोणाशी संबंधित आहे हे ब्लॉगमध्ये पुढे गेल्यानंतर तुम्हाला समजेल. तर आता आज आम्ही चौघ जण चाललेलो आहोत, मी, सई, राणा आणि हे. तर चला मग.
काय झालं कानाला तुझ्या?
हं?
काय झालं कानाला?
काय नाही झालं. ती ऐकतोय डीजे आणि त्याला वाटतं आवाज फुलं गेला खूप आहे म्हणून ती.
म्हणून म्हणतोय काय?
ते कानाला त्रास होऊ नये म्हणून कापूस कानाला घालायचं म्हणतोय, तिकडे डीजे वाजतोय, त्याला वाटतंय तिकडे जायचंय.
होय. कोणी घातला होता कानात कापूस?
कापूस मला आणाय.
कुठे आहे कान तुझे? आहे तो दोन आहेत का?
दोन.
अरे वा वा.
नाही रे रानू, एकच कान आहे.
<laughs> नाही नाही, हा दोन आहेत.
दोन.
मम्मा कशी म्हणते एकच?
विचारला तू
पंडुल्ला पुल्ला.
पंडुलला पुल्ला नाही, राशीनला.
लाचिंगला.
कोण आहे तिथं? कोण आहे तिथं?
पोलका.
पोलगा. अरे पुलगी आहे.
फुलगी आहे.
कोणाची पोलगी?
हा, सई दीदी का तोंड लपवतीये? हा, सईने ना आमच्या असा कुटाणा केलेला आहे.
गाणं घेतला कुठं गेला?
काय कुटाणा केलेला आहे तर बाहेरचं खायचं आहे की नाही, कुरकुरे, चॉकलेट, तर मग ती सगळी आता उष्णता बाहेर पडायला लागली, तुम्ही बघू शकता.
गाणं घेतला.
तिला आहे ना इथं असं थोडेसे फोड आलते, उष्णतेचे जे म्हणतो ना आपण ते फोड आलते. तर त्याच्यामुळे तिला असं वाटतंय की मी कशी दिसते म्हणून ती सारखी रुमालाने तोंड लपवते. औषध वगैरे त्याला क्रीम होती ती लावलेली आहे आणि ते फोड आता बऱ्यापैकी जिरलेले आहेत, कमी झालेले आहेत.
म्हणून कमी झालंय. इथलं वरचे कमी झाले तर
हम्म, का रे
इथे एक होता आणि इथे एक होता. खतम क्लास.
आगाऊपणा कोण करता?
खायच आबाळ.
हा, आगाऊपणा कोण करता?
छेदी.
आणि राणा काय करतो?
पाऊस बघतो.
होय, पाऊच कुठं दिसतोय तुला?
कुठं गेला पाऊस?
पाऊस गेला त्याच्या घरी.
त्याच्यावानी गेला पाऊस.
हा, आल्यावर बघू आता. आता सहा वाजलेले आहेत आणि सहा वाजले की इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं जी काही गुरं असतील, जी काही माणसं असतील, ती आपोआप सगळेजण असे घराकडे ओढ घेतात. आम्हाला खरं तर निघायला उशीर झाला, पाहुणे आले. आणि इथं बघा राणाचं कसं चाललंय. राणाला केळी प्रचंड आवडतात, तर त्याच्यामुळे त्याला एका ठिकाणी केळी दिसली आणि त्याने ती घ्यायलाच लावली. सोबत सईची पण मज्जा चालली आहे. राणा काय खातो तू?
किडी
तिल्ली खात होती, तिल्ली
किडी
केळी. होय बर, बनाना आहे का?
बनाना.
पण बिचारा बाळबाळ करतच झोपी गेलेला आहे. आणि <clears throat> बाळाला काय गिफ्ट आणले हे तर त्या घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. पण फ्रॉक घ्यायची आहे, तर ती फ्रॉक घ्यायची राहिलेली आहे. तर म्हटलं राशनमध्येच गेल्यानंतर बघूयात एखाद्या दुकानामध्ये छान अशी फ्रॉक घेऊयात. तर आता फ्रॉक घेण्यासाठी इकडं इथं जी व्यापारपेठ आहे ना, दुकान लाईन, तिथं फिरतोय. हा काढून नका, पॅन्ट आहे त्याला खाली, तोच घे इकडं. तर आता इथं आपली खरेदी चालली होती. तर खरेदी झाल्यानंतर म्हणजे घेतला एक छान असा ड्रेस घेतला. तुम्हाला जो दाखवलेला तो न घेता दुसराच घेतलेला आहे. आणि खाली आल्यानंतर इथं आपले दोन सबस्क्रायबर आपल्याला भेटलेले आहेत आणि इथलेच आहेत ना.
हम्म. आम्ही फलटण.
अरे
मी फलटण.
आम्ही मी बारामती, पण आमचं माहेर माहेर आहे हे.
हो का, आणि माहेर माहेर. चला तर ह्या दोघींनाही भेटून मला छान वाटलं.
Thank you.
झाली का झोप? कुठं आला तू?
गाऊला
हो हंबा, सगळे हंबाच आहेत तिकडं.
तुला हमको पाहिजे होतं ना?
मोजतोय ते.
माझा चेहरा रडवेला झालाय, बाळाला सगळे खेळत होते.
सांग बरं, सांग बरं, मावला मला बाळ न्यायचे.
बाळाचा मॉनिटर तिकडे.
हा,
बाळाला काय करायचं?
बाळाची मम्मी पण सोबत न्यावी लागेल मग.
न्यायची का
होय, बाळाचा बॉस कुठे?
गाडीत जागा आहे का?
बाळ? मम्मी न्यायची का? हा, न्यायची होय, न्यायची.
कुठं बसवायचं गाडीत? न्यायचे. बाळ कुणाचे रे?
झोपायला लागल्यावर लय ए
कुणाच कुणाचं
बाळ कुणाचे?
ए बाळाचा बॉस तिकडे या. जास्त वेळ मामीला नाही करायचं.
बाळ? कोणाचं आहे? हा,
बाळ त्रास देते का? सगळं आईकडे आहे का?
मामी का? हा, मामी का
सई खूप समजूतदार होती.
हा.
मावशी?
मी होय, मी आत्या,
आई काय म्हणतात, आईला त्रास होत नाही तेवढा आजीला त्रास होत.
आणि हा, नाही नाही, ही
पण आता नाही करायचं आता थिरा.
होय ना? हा.
ही मामी.
हा, मामी मामी.
नाही नाही, सई आहे ना अशी समजूतदार होती.
आणि काय रे इथं
थांबा
किती आंबा आहे इथं?
चालताय
चार पाच आहेत का? ते काय ट्रॅक्टर आहे का तिथं?
चिकलं टाकलंय
हा. ते दीदी काय करती?
दूध कालती.
दूध कालती.
त्यांनी काय आणलंय?
बशासाठी आणलंय त्यांनी. आंबाचे दूध काढते. जातो का तू त्यांच्याकडे? हा, छान छान.
नाही.
राणा हंबा बघितला का? तो त्याचे त्याचे दाव सोडतोय. तो किती हुशार आहे.
कशाला चालतंय?
ते म्हणतोय रानाकडे भेटायला जायचं. सोडलं की रे त्याने? नाही ना, खाली बांधलंय ना, डबल बांधल्यामुळे.
चाललं. खाली नाही, तिथंच आहे.
होय, खाली एक आहे ना दाव.
ती सुटले आधीच सुटले, लांब आहे.
होय का? हा हा हा.
गळ्यात बांधलंय त्याला.
हो, गळ्यात बांधलेलं. बघ ना कसा करतोय हंबा तो.
कोणी बांधलंय गळ्यात?
बाबाने.
तुझ्या बाबांनी
<laughs> तो सोडलं बघितलं का? ते म्हणतो रानाला भेटायलाच येतो. तो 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 ते कसं करतोय बघितलं का? तो त्याच्यात बसवतोय दाव्यात.
तर आता बऱ्याचशा जणांना प्रश्न पडला असेल की नक्की आम्ही कोणाच्या बाळाला बघायला आलेलो आहोत. तर जे लोक मला पहिल्यापासून बघतात त्यांच्या लगेच लक्षात आलं असेल की ही आहे प्रगती आणि गणूभैया, म्हणजे ह्यांची जी आत्या आहे, आत्याचा मुलगा, तर त्याची मिसेस थोडक्यात गणूभैयांची बायको. आणि त्यांना छान असं हे बाळ झालेलं आहे. बाळाचा जो चेहरा आहे ना, ते बाळ आणखीन थोडंसं मोठं झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवेल सगळ्यांना. अगदीच लहान आहे ती, दोन पावणे तीन आठवड्याची आहे. तर तिच्यासाठी छान असा हा फ्रॉक घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबरच हे गिफ्ट. आणि अर्थातच सगळ्या जगाला मी म्हणू शकते, सगळ्या जगाला आपण लाडू विकतो आणि जे डिंकाचे लाडू आहेत ना ते तर बाळंतिणीसाठी अतिशय पौष्टिक असे आहेत. मग म्हटलं तर सगळ्यांना देते. आत्यांनी तर तसं बघून मला रेसिपी विचारून त्यांनी खूप सगळे लाडू करून हिला आणून दिलेले आहेत. पण म्हटलं आपण पण जातोय, मग रिकाम्या हाताने कसं जायचं, तर त्याच्यासाठी हे मी माझ्या हाताने तयार केलेले लाडू तिच्यासाठी. जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर नंबर देते, एक तर स्क्रीनवरती देईल, नाहीतर खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याच्यावरती फक्त हाय करा.
टेस्ट करून बघ की लाडू.
नाही, तिचा टायमिंग टायमिंग असेल ना, टायमिंगनुसार ते खाते.
लाडूला काय
<laughs> नाही हो, परत बाळाची मुडशी होती.
तिला खायचं असला तर होय असं असतं ना. हां.
मग काय तिनं सकाळी नाश्ता किंवा संध्याकाळच्या चहासोबत वगैरे तिनं खाऊ शकते.
हम्म, हम्म.
मध्यंतरी टाइम टू टाइम जेवावं लागतं.
घेऊन जाऊ का तुला?
निघायचा टाइम झालाय. ते रानाचं कसं उघड.
आणि रानाला शेळी न्यायची हो, पुढला असता राणा. हो राणा, शेळी येत नाही आपल्याकडे. हो हो खूप कसं जोर लावती.
शिळी तुला नेन बाहेर ओढीत.
बघितलं का शेळीत किती जोर आहे, येत नाही ती.
चला म्हणा तुम्ही चला
बाय बाय राणा.
हा
तू राहतोय ना? राहतो ना का नाही राहत?
परत आता म्हणा.
परत येतो म्हणा बाळ थोडं मोठं झाल्यावर बघायला.
गौरव
कपडेच नाही आणले तर
बाळाची मोठं झालं.
चल बाय, येऊ का?
चप्पल पण आहेत.
तुझं सही ठेवलं ना तुझं सही हा, आणि त्या तिचं काय ठेवलं?
चल बाय म्हणलं.
शिया शिया
काय म्हणतोय?
काय म्हणलं रानू?
शिया.
हा
तुमच्या दोघींची नावं सेम होते ना मग.
हा चालतंय.
कधी येतो?
माझ्या मैत्रिणीचं नाव
काय सय, काय नाव ठेवायचं बाळाचं?
हाय ना
सकाळी.
सकाळी येतोय.
सकाळी येतो.
हा या या सकाळी या.
मामीला म्हणा
म्हणू काय
काय नाव ठेवायचं मम्मी?
सिया.
सियाला लक्ष्मी.
सियार दोन्ही मिक्स करायचं का?
नाही, सिया खोटं खोटच आणि खरं
वा किती छान आहे.
खरं
राजलक्ष्मी.
आता संध्याकाळचे दहा वाजलेले आहेत. आम्हाला थोडंसं नाही, थोडासा जास्तच उशीर झाला, कारण की नेमकं त्यांचं आहे ना ते धारांचा टायमिंग झाला होता, गाईची धार काढायची आणि आम्ही गेलतो, तर त्यामुळे त्यांना आम्हाला बघावं का त्यांचं ते काम करावं हे त्यांच्या लक्षात येत नव्हतं, तर त्याच्यामुळे थोडासा जास्त उशीर झाला आणि अर्थातच आम्हाला पोहोचायला पण उशीर झाला होता. इथं राणा झोपलेला आहे, सईसुद्धा मागं झोपलेली आहे आणि आता आम्ही अगदी जवळच आलेलो आहोत, थोड्याच वेळात घरीसुद्धा पोहोचेल. आणि ब्लॉग संपवायच्या अगोदर सगळ्यांना प्रश्न पडेल की आई नाहीत आल्या किंवा राधिका का नाही आली, तर पाचवीला जी सटवाईची सटवाईचं पूजा केली जाते ती पूजा आमच्या घरात म्हणजे शिंदेंच्या घरात नसते. आणि ज्यांना आणखीन मुलं बाळं व्हायची आहेत तर त्यांनी तर मग कसं म्हणजे आमच्या घराच्या नियमानुसार सांगते की सव्वा महिना दुसऱ्यांचं जे बाळ आहे ते बघायचं नाही, सव्वा महिन्याच्या नंतर तुम्ही बघू शकता. आणि प्रगतीला आणखीन सव्वा महिना झालेला नव्हता, त्याच्यामुळे राधिका काही आली नाही. आणि आमच्या आई आमच्या आईंना पण सव्वा महिना बाळंतिणीच्या घरचं खायचं नाही आहे, तर त्याच्यामुळे त्या पण आल्या नव्हत्या आणि मग अर्थातच त्यामुळे आम्ही गेलेलो होतो. <laughs> चला तर मग अशा पद्धतीने हा होता आजचा एक छान असा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.